आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी साखर चतुर्थी निमित्त साखरेचे दिवे आणि साखरेचे मोदक. साखर चतुर्थी नेमकी कधी असते आणि त्याबद्दलची माहिती ही पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Minal's Recipes तुमचं मनापासून स्वागत. अनंत चतुर्दशीनंतर येणारी जी संकष्टी असते त्या संकष्टीला साखर चतुर्थी असं संबोधलं जातं. बऱ्याच भागांमध्ये साखर चौथ गणेशोत्सव साजरा केला जातो. दीड दिवसाची बाप्पाची स्थापना केली जाते आणि हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये जो नैवेद्य केला जातो तो साखरेच्या दिव्यांचा आणि साखरेच्या मोदकांचा. तर गणेश चतुर्थीच्या दरम्यान काही जणांचे नैवेद्य करायचे राहून गेले असतील तर या दरम्यान तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकता. तर गणेश चतुर्थीमध्ये फक्त आपण चंद्रदर्शन करत नाही, पण साखर चतुर्थीला आपण प्रथम नैवेद्य हा चंद्राला वाहिला जातो आणि त्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. तर त्यासाठी लागणारे जे साखरेचे दिवे आणि साखरेचे मोदक हे कसे करायचे हे आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सर्वात आधी आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर तूप घ्यायचं. तूप साधारण गरम झालं की यामध्ये घालायचे एक चमचा खसखस आणि दोन चमचे काजू बदामाचे काप आणि हे दोन्ही तुपावर व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. हे परतून झालं की यामध्ये घालायचे एक वाटी ओलं खोबरं आणि हे ओलं खोबरं तुपावर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिटभर हे परतायचं आहे आपल्याला. आता हे परतून झालं की अर्धी वाटी साखर घालायचे. आता मध्यम आचेवर साधारण दोन ते तीन मिनिटभर आपल्याला हे साखर आणि खोबरं एकजीव होईपर्यंत परतत राहायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही. आता हे कोरडं होऊ नये म्हणून यामध्ये घालूया दोन चमचे दूध आणि पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आहे. आता हे सारण तयार झालं आहे. आपण इथे गॅसची फ्लेम बंद करूया आणि यामध्ये घालूया पाव चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मोदकासाठी लागणारं जे सारण आहे हे तयार आहे. आता साखर दिवे आणि मोदकाच्या पारीसाठी लागणारी जी उकड आहे ती तयार करून घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा तूप आणि अर्धा चमचा साखर आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता तुम्ही पाण्याला उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम ही स्लो करायची आहे आणि यामध्ये घालायचं आहे एक वाटी तांदळाचं पीठ. आपण इथे जेवढं पाणी घेतलं होतं तेवढंच इथे पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे आणि हे पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून याला दहा ते बारा मिनिटांकरता झाकून ठेवायचं आहे.
आता दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ खूप छान असं फुललं आहे, उकड छान झाली आहे. आता हे आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि गरम गरम असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की या पिठामध्ये मी मीठ घातलं नव्हतं. याचं कारण असं की जे आपण दिवे बनवणार आहोत त्यामध्ये मीठ नसतं आणि या म्हणूनच याचे मी दोन भाग करून घेतले आहेत आणि ज्या पिठाचे आपण मोदक बनवणार आहोत त्या पिठामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ मळतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून मळून मऊसूत करायचं आहे. आणि जर तुम्हाला पीठ कोरडं वाटलं तर इथे कोमट पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मळून मळून अगदी मऊसूद असं हे पीठ झालं आहे आणि ही दोन्ही पीठं मी व्यवस्थित अशी मळून घेतलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता अगदी लोण्याप्रमाणे मऊ असं हे पीठ मळून झालेलं आहे. आता सर्वात आधी आपण साखर दिवे तयार करून घेऊया. त्यासाठी या पिठाला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि हे पीठ मळून घ्यायचं आणि याचे समान असे गोळे करून घ्यायचे. साधारण लिंबा एवढे गोळे करायचे आहेत. आता इथे एक गोळा घेऊन तो असा हातावर चांगला मऊ मळून घ्यायचा आहे आणि त्या गोलाकार करून घ्यायचा आहे. त्याला मध्यभागी असं खोलगट करून त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे आणि त्याचा जो तळ आहे, जो बेस आहे तो जाडच ठेवायचा आहे आणि साधारण पंती असते जशी तसा पंतीचा आकार ह्याला द्यायचा आहे. पंतीचा आकाराचा दिवा हा तयार होतो. अशाच पद्धतीने बाकीचेही दिवे तुम्ही तयार करून घ्यायचे आहेत. चला आता मोदक तयार करून घेऊया. त्यासाठी जे पीठ तयार केलं होतं ते पुन्हा एकदा तूप लावून मळून घ्यायचं आहे आणि त्याचे समान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. साधारण लिंबा एवढे गोळे हे करायचे आहेत. आता यातला एक गोळा घेऊन पुन्हा एकदा हातावर असं फिरवून घ्यायचा आणि त्याला थोडंसं तुपाचं बोट लावून असं मध्यभागी अंगठ्याने प्रेस करत करत हा पारीचा आकार द्यायचा आहे. त्याच्या कडा देखील अशा प्रेस करत करत त्याला गोलाकार आकार द्यायचा आणि अशी मोठी पुरीसारखी एक पारी तयार करायची आहे. त्यानंतर तीन बोटांच्या चिमटीमध्ये पारी प्रेस करून याला कळ्या पाडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता जितक्या जास्त कळ्या पाडाल तितक्या त्या तितका मोदक हा सुंदर दिसतो. तुम्ही बघू शकता हे पीठ अगदी मस्त अशी उकड झाली आहे, त्यामुळे ह्या पिठाला कुठेही अशा चिरा पडत नाहीयेत.
आता यामध्ये पुरेसं असं सारण भरून घ्यायचं आहे. खूप जास्तही सारण भरायचं नाही, नाहीतर मोदक फाटण्याची शक्यता असते. सारण भरून घ्यायचं, जास्तीचं सारण वाटलं तर थोडं काढून घ्यायचं आणि त्याच्या सर्व कळ्या अशा ह्या एकत्र करायच्या आहेत आणि एकत्र करून वरती असं एक टोक तयार करायचं आहे. जर तुम्हाला वरती जास्त असं पीठ वाटलं तर जास्तीचं पीठ काढून टाकायचं आणि वरती थोडासा पाण्याचा हात लावून त्याचा टोक तयार करायचा आहे. अशा पद्धतीने हा सुंदर असा मोदक तयार झाला आहे. आमच्या घरी नेहमी गव्हाचे उकडीचे आणि तळणीचे मोदक केले जातात, तर आज पहिल्यांदाच मी हे तांदळाचे उकडीचे मोदक केले आहेत आणि हे कसे झाले आहेत हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेतले आहेत आणि इथे माझ्यासोबत माझी मुलगी देखील मला मदत करत आहे. तिच्या छोट्या छोट्या चिमुकल्या हातांनी तिने गणपती बाप्पासाठी छोटीशी अशी पंती तयार केली आहे, तसेच छोटे छोटे मोदक तयार केले आहेत. चला लगेचच हे मोदक आपण उकडायला ठेवूया. तर चाळणीला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि त्यावर हे मोदक आणि साखरेचे दिवे लांब लांब अंतरावर ठेवून हे उकडायला ठेवून द्यायचे आहेत. तर दुसऱ्या बाजूला इथे मी मोठ्या एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. इथे पाण्याला उकळी आली आहे. आता हे चाळण या पातेल्यावर ठेवूया आणि त्याला त्यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटांकरता आपण हे मोदक उकडून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता दहा मिनिटांनंतर आपले सर्व मोदक उकडून तयार आहेत. खूप छान उकडले गेले आहेत. यातले दोन दिवे थोडे तुटले आहेत, काही हरकत नाही. बाकीचे दिवे आणि मोदक अगदी मऊ आणि लुसलुशीत असे हे उकडले गेले आहेत. आता हे सर्व दिवे आणि मोदक एका ताटामध्ये मी हे अशा पद्धतीने सजवून घेतले आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये थोडंसं तूप आणि वात घालून हे सर्व दिवे लावून घेतले आहेत. तसेच थोडीशी फुलांची सजावट केली आहे आणि हे सर्व दिवे लावल्यानंतर हे ताट इतकं सुंदर दिसत आहे आणि हे बघून अगदी मन प्रसन्न झाले आहे. तर तुम्ही देखील हे अशा पद्धतीने साखरेचे दिवे आणि साखरेचे मोदक नक्की करा. गणपती बाप्पा तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, Minal's Recipesला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, धन्यवाद.